तू तीच आहेस भाग चौवेचाळीस. इशिका काजलकडे आली. काजल विराजच्या सगळ्या वस्तू, कपडे व्यवस्थित लावत होती. म्हणजे जेव्हा कधी त्याला काही लागलं तर तिला पटकन सापडायचं. ती काम करत असताना इशिका आली. इशिका, तुला काही काम होतं का? तिने विचारलं. तशी इशिकाने नकारार्थी मान हलवली. तुम्ही हे काम रोज करतात? डॅडला सगळ्या वस्तू जागेवर लागतात ना? तिने विचारलं. हो, त्यांना त्यांच्या सगळ्या वस्तू जागेवर लागतात. एकही गोष्ट इकडच्या तिकडे झाली तर सगळं घर डोक्यावर घेतात, काजल हसून म्हणाली. मिस्टर बीबी पण असेच आहे का? तिला आता थोडा धाक उभा राहिला, कारण की आता इतकं सगळं परफेक्ट बघणं तिच्यासाठी अवघडच होतं. हो, त्यालाही त्याच्या सगळ्या वस्तू जागेवर लागतात. पण तू काळजी करू नको. माझा ग माझ्या गर्वला स्वतःहून त्याच्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित ठेवायची सवय आहे. फक्त तू त्याच्या व्यवस्थित ठेवलेल्या वस्तूंना हात लावू नको, नाहीतर तो सुद्धा दुसरा विराज आहे, ती हसत म्हणाली. तशी इशिकाने बॉक्स टाईप स्माईल केली. संध्याकाळी इशिका आणि काजल मस्त गप्पा मारत जेवण बनवत होत्या. त्यांना असं हसत खेळत बघून आजीसाहेबांना खूप राग येत होता. त्या दोघींनी तर त्यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं होतं. त्यामुळे आतून त्यामुळे त्यांचा आतून जीव जळत होता. त्यांच्या मनामध्ये अजूनही मंजिरी होती, पण आता इशिका असल्यामुळे भार्गवच्या आयुष्यात तिचं येणं अशक्य होतं. आजीसाहेब त्यांच्या रूममध्ये गेल्या आणि कोणाला तरी फोन केला. मी तुम्हाला जी माहिती काढायला लावली होती ती काढली का नाही? वेळोवेळी हवे तितके मी तुम्हाला पैसे देते, तरीसुद्धा तुम्हाला लवकर काम करता येत नाही. आजीसाहेब समोरच्या व्यक्तीवर चिडल्या. आजीसाहेब, तुम्ही आम्हाला जे काम दिलं आहे ते झालं आहे. त्या मुलीची सगळी माहिती आम्ही काढली आहे. तो समोरचा व्यक्ती जसा म्हणाला तसं आजीसाहेबांच्या चेहऱ्यावर मोठी स्माईल आली. आजीसाहेबांनी तो दिवस जाऊन दिला. त्या कोणाला काहीच बोलल्या नाही. म्हणून दुसऱ्या दिवसाची सुरुवात त्या इशिकाच्या भूतकाळापासून करणार होत्या. त्या आता तिला अशा गोष्टी सांगणार होत्या ज्यामुळे तिला त्रास होणार होता. त्यांनी आता खूप मोठा डाव खेळला होता. आता इशिका त्यांच्या तावडीत सापडली होती. आजीसाहेबांनी भार्गव आणि विराजची जाण्याची वाट बघितली. आता फक्त त्यांच्यासमोर इशिका यायची त्या वाट बघत होत्या. पण इशिका त्यांच्यासमोर आलीच नाही. ती त्यांच्यापासून लांबच राहत होती. त्यांच्यासमोर जाणं म्हणजे हमखास वाद होणं, म्हणून समोर जायचंच नाही असं तिने ठरवलं. पण इकडे आजीसाहेबांना कधी ती एकदा त्यांना बोलते आणि त्या तिच्या बाबतीत इतक्या मोठ्या रहस्याचा खुलासा करतात असं झालं होतं. पण इशिका त्यांना काही चान्सच देत नव्हती.
इशिका थांब, आम्हाला तुझ्याशी बोलायचं आहे. आजीसाहेब म्हणाल्या तशी इशिका थांबली. ती बाहेर गार्डनमधून राऊंड मारून आलीच होती. तितक्यात तिला आजीसाहेबांनी आवाज देऊन थांबवलं होतं. माझ्याकडे काही काम होतं का? तिने विचारलं, कारण आजीसाहेबांनी तिला आवाज देणं हे अनपेक्षितच होतं. हो, ते काय आहे ना, भारद्वाज घराण्याची सून होण्याच्या तू लायक आहे का नाही यासाठी आम्ही तुझी सगळी माहिती काढायला सांगितली होती. आमच्या नातवाच्या बाबतीत आम्हाला इतकी मोठी रिस्क घ्यायची नव्हती, म्हणून आम्ही सगळी तुझी माहिती काढली. आणि तुला माहीत आहे का, ज्या गोष्टी तुला माहीत नाही त्याही आता आम्हाला समजल्या आहे. तुझ्या घरच्यांनी तुझ्यापासून खूप मोठी गोष्ट लपवली आहे. त्या तिला खूप उत्सुकतेने सांगत होत्या. तुम्ही सांगितलं आणि मी त्याच्यावर विश्वास ठेवेल असं तुम्हाला वाटलंच कसं? त्यामुळे जे काही असेल ते तुमच्याजवळच ठेवा, मला सांगण्याची गरज नाही, कारण मी तुमच्यावर विश्वासच ठेवणार नाही. त्यामुळे माझ्या मनात माझ्या घरच्यांविषयी गैरसमज निर्माण करणं बंद करा. असं म्हणून ती तिथून निघून गेली. आजीसाहेब तर पाहतच राहिल्या. ती त्यांचं काही ऐकून न घेता त्यांनाच ऐकवून निघून गेली. हे असंच चाललं तर आम्ही या इशिकाला खरं कसं सांगायचं? आजीसाहेब तोंडातल्या तोंडात पुटपुटल्या. काही सांगायची गरज नाहीये, तसा प्रयत्न पण करू नका. पाठीमागून भार्गवचा आवाज आला. आजीसाहेबा आजीसाहेब, इशिकाचा भूतकाळ उकरून काढण्याची गरज नाही. ती तुमच्यापासून लांब राहण्याचा प्रयत्न करत आहे तर तुम्हीसुद्धा तिच्यापासून लांब राहा. तिला जर त्रास झाला तर मी ते सहन करून घेणार नाही. त्यामुळे तुमच्या डिटेक्टिव्हने तुम्हाला जे काही सांगितलं आहे ते विसरायचं. भार्गवने त्यांना धमकी दिली. आम्ही? कुठे? डिटेक्टिव्ह? नाही नाही, तुम्हाला गैरसमज झाला असेल. आमचं जरा डोकं दुखत आहे, आम्ही आमच्या रूममध्ये आराम करतो. आजीसाहेबांनी लगेच तिथून पळ काढला. यांना कसं कळलं? जाता जाता त्या मनात म्हणाल्या. या आजीसाहेब काही शांत बसत नाही. यांना इशिकापासून लांबच ठेवावं लागेल. भार्गवने कपाळावर दोन बोटं घासली. आरवने सकाळी ऑफिसची तयारी केली. त्याला कीर्तीची आठवण आली, पण तो तिच्या रूममध्ये गेला नाही. नाश्ता न करता तो सरळ ऑफिसला निघून गेला. कीर्ती त्याला जाताना बघत राहिली. आरवला लवकर राग येत नाही आणि आला तर लवकर जात नाही. तिच्या कानांवर अग्नेयचा आवाज आला तशी तिने खाली मान घातली.
आता त्याला मनवायचं कसं हे अबोलीकडून शिकून घे. तो म्हणाला तसं तिने त्याच्याकडे बघितलं. ती तुला सगळ्या बाबतीत चांगलं ट्रेन करेन. असं म्हणून तो पण निघून गेला. आम्ही इतकी मोठी चूक केली नव्हती. ऐनवेळी गडबड झाली. ती डोक्यावर हात ठेवून स्वतःलाच म्हणाली. दोन तीन दिवस असेच निघून गेले. पण आरवने कीर्तीकडे बघितलं नव्हतं आणि तिच्याशी बोलला नव्हता. तिने बोलण्याचा प्रयत्न केला पण तो सरळ दुर्लक्ष करून निघून जायचा. त्याचं असं न बोलण्याने तिला खूप त्रास होत होता. मॉम, आत येऊ का? ती अबोलीकडे आली. अगं ये ना, अबोली म्हणाली तशी ती आत गेली आणि एका बाजूला शांत उभी राहिली. आरव बोलत नाहीये. तो सुद्धा खूप आपल्या डॅडसारखा खडूस आहे. ती म्हणाली तसं कीर्तीला रडू आलं आणि ती अबोलीच्या गळ्यात पडली. मॉम, मला नाही सहन होत त्यांचं असं न बोलणं. खूप रडायला येतं जेव्हा ते मला इग्नोर करतात. मी त्यांची माफी मागण्याचा प्रयत्न केला पण ते माझ्याकडे बघतसुद्धा नाही. ती रडत रडत म्हणाली तसं अबोलीने तिच्या डोक्यावर हात ठेवला. कीर्ती, रडून काही होणार आहे का? त्यापेक्षा त्याला कसं मनवता येईल ते बघ. अबोली म्हणाली. मॉम, मला काहीच कळत नाहीये. त्यांचा राग कसा घालवायचा? त्यांच्याशी बोलायला गेले तर नजरेचा जाळ असा फेकतात की माझी बोलती बंद होऊन जाते. असं म्हणून ती परत रडायला लागली. आधी हे रडणं बंद कर. अबोलीने तिचे डोळे पुसले. कीर्ती, कसं होणार गं तुझं? तुझ्या पटलेल्या बॉयफ्रेंडला तुला मनवता येत नाही? अबोली नकारार्थी मान हलवत म्हणाली. मॉम, काहीतरी आयडिया द्या ना. ती रडक्या स्वरात म्हणाली. आता जर मी तुला आयडिया दिली तर मिस्टर सहस्त्रबुद्धे मला सरळ रत्नपारखींच्या घरी पार्सल करतील. अबोली तोंड पाडून म्हणाली. तुम्ही आयडिया दिली हे मी डॅडला अजिबात सांगणार नाही. ती अबोलीचा हात धरून म्हणाली. त्यांना सांगायची गरजच लागत नाही. आधीच सगळं माहीत झालेलं असतं. त्यांना सगळं कसं समजतं ते अजून मला समजलं नाही. अबोली विचार करायला लागली. मग आता मी काय करू? कीर्तीने परत रडायला सुरुवात केली. मी तुला फक्त एवढंच सांगू शकते की अपने हुस्न का जादू दिखा. आता ते कसं मला विचारू नको. अबोलीने सांगून पण सांगितलं नाही असं सांगितलं.
कळलं? पण मला जमेल का? तिचे डोळे भीतीने मोठे झाले. जमेल जमेल, अबोलीने तिला हिंमत दिली. समजा जमलं आणि त्या नादात भलतंच काही झालं तर? तिने तिच्या मनातली भीती बोलून दाखवली. दुसऱ्या दिवशी तुमचं लग्न, अबोली पटकन बोलली. जा आता जरा विचार कर काय करायचं आहे. संध्याकाळ झाली आहे, तुझ्याकडे वेळ कमी आहे. जे करायचं आहे ते लवकर कर, अबोली म्हणाली. ओके. कीर्ती लगेच उठून जायला लागली. कीर्ती, एक मिनिट. अबोलीने तिला थांबवलं आणि एक ड्रेस कीर्तीला दिला, जो तिने एका पार्टीसाठी घेतला होता, पण अग्नेला आवडला नाही म्हणून तिने तसाच ठेवला होता. तो ड्रेस आता कीर्तीच्या उपयोगी येईल म्हणून तिने तिला दिला. ऑल the best, Aboli हसत म्हणाली. तो ड्रेस बघून कीर्ती लाजून पळून गेली. इतकं लाजता तर मला पण येत नाही, अबोली मनात म्हणाली आणि परत तिच्या कामाला लागली. अग्नेने तिला काही फाईल्स दिल्या होत्या, त्यातला मिस्टेक शोधायला सांगितल्या. इतक्या फाईल होत्या की चार पाच दिवसापासून ती तेच काम करत होती तरी पूर्ण होईना. ही तिची शिक्षा होती. ड्रेस छान आहे पण जरा जास्तच छोटा आहे. ठीक आहे, आरव सरांसाठी एवढं तर करूच शकते. तिने तो ड्रेस घातला. पूर्ण रूम सजवली. जागोजागी कॅन्डल लावल्या. हळू आवाजात रोमॅन्टिक साँग लावलं. आरवच्या आवडीचा परफ्यूम रूममध्ये फवारला. आता त्याच्याशी काय बोलायचं याची ती प्रॅक्टिस करण्यासाठी मिररसमोर जाऊन उभी राहिली. Aarav sir, I am sorry. मी खरंच खूप मोठी चूक केली. तुम्ही मला सांगूनसुद्धा मी स्वतःची काळजी घेतली नाही. प्लीज एवढी शेवटची चूक समजून माफ करा. मी मी आता पुढे काय बोलू? ती डॉ डोकं खाजवत आठवायला लागली. शी बाबा, मला धड बोलताही येईना. आधीच त्यांची रागीट नजर बघून माझी धांदल उडते. ते समोर आल्यावर तर माझे शब्दच फुटणार नाही. आणि पहिली गोष्ट, ते माझ्या रूममध्ये येणारच नाही. त्यांना बोलवायचं कसं? ती टेन्शनमध्ये इकडून तिकडं फेऱ्या मारायला लागली. आयडिया, पण नको. ती आयडिया वापरली तर अजून एकदा त्यांचा राग वाढेल. त्यांचा राग घालवायचा आहे, वाढवायचा नाही आहे. पण ठीक आहे, यावेळेस त्यांचा थोडा राग वाढवू, त्यानंतर राग घालवता येईल. तिच्या डोक्यात एक आयडिया आली. आधी तर तिला ती आयडिया सुचली पण त्याला राग येईल म्हणून टेन्शन आलं. पण आता काहीतरी करायचंच आहे म्हणून तिने आता रिस्क घ्यायची ठरवली.
आरव रात्री उशिराच घरी आला. कीर्ती डोळे लावून त्याची वाट बघत होती. ती हळूच तिच्या दरवाजातून ये जा करून डोकावून बघायची. तितक्यात तिला आरव येताना दिसला आणि तिने छातीवर हात ठेवून स्वतःला रिलॅक्स केलं. आरव सरळ त्याच्या रूममध्ये निघून गेला. कीर्तीने पाच दहा मिनटं वाट बघितली आणि मग त्याला कॉल केला. आरव चांगलाच दमला होता म्हणून तो आल्या आल्या आधी फ्रेश झाला आणि बेडवर जाऊन झोपणार तितक्यात त्याचा मोबाईल वाजला. त्याने बघितलं तर कीर्तीचा कॉल होता. त्याने तसाच कट केला. पण दोन मिनिटांनी परत त्याचा मोबाईल वाजायला लागला. त्याने परत कट केला. असं चार पाच वेळेस झालं. पण नंतर त्यालाच तिची काळजी वाटली. काही इमर्जन्सी असेल आणि दुर्लक्ष करत असेल तर, म्हणून त्याने नंतर तिचा कॉल रिसीव्ह केला. पण पलीकडून काही आवाजच येत नव्हता. हॅलो, हॅलो, हॅलो कीर्ती, त्याने इकडून आवाज दिला, पण तिकडून तिचा काहीच रिस्पॉन्स आला नाही. त्याने कॉल कट करून परत तिला कॉल लावला तर यावेळेस ती कॉल रिसीव्ह करत नव्हती. तशी त्याला काळजी वाटली आणि तो लगेच तिच्या रूमकडे गेला. कीर्ती, त्याने दरवाजा वाजवण्यासाठी टकटक करताच त्याच्या हातामुळे दरवाजा उघडला गेला. तो रूममध्ये आला आणि बघितलं तर पूर्ण रूम सजवलेली होती. रूममध्ये फक्त कॅन्डलचा प्रकाश होता. त्याला कीर्ती कुठेही दिसली नाही. ते सगळं बघून तो परत जाणार तितक्यात त्याचा हात कोणीतरी पकडला. कीर्ती, हे सगळं करून तुला काय वाटलं? सगळं विसरून मी तुला माफ करेल? त्याने तिच्या हातातून हात झटकून घेतला आणि जायला लागला तशी ती पटकन त्याला पाठीमागून बिलगली. आरव, प्लीज माफ करा. परत अशी नाही वागणार मी. तुम्ही माझ्याकडे बघतसुद्धा नाही आहे, याचा खूप त्रास होतोय. तुम्हाला हवी ती शिक्षा करा, पण प्लीज माझ्याशी बोला आरव. तुमच्याशिवाय अपूर्ण आहे मी. तुमच्याशिवाय मी काहीच नाही. ती बोलत होती आणि तो फक्त ऐकत होता. थकलो आहे मी, मला झोप आली आहे. त्याने तिचे हात आपल्यापासून बाजूला केले आणि जायला लागला तशी ती पटकन त्याच्यापुढे आली आणि दरवाजा बंद करून दरवाजाला टेकून उभी राहिली. तिला इतक्या शॉर्ट कपड्यांमध्ये बघून तर तो खूपच शॉक झाला. तो पहिल्यांदा तिला अशा कपड्यांमध्ये बघत होता. त्यात ती जबरदस्त हॉट दिसत होती. तिची फिगर अगदी परफेक्ट होती. काही वेळ तर तिच्या शरीर शरीरावर त्याची नजर स्कॅनिंग करत होती. तो तिला खूप निरखून बघत होता. त्याच्या अशा बघण्याने ती लाजून गेली.
ब ब बाजूला हो. तिला बघून त्याची बोबडी वळाली. तो कसा तरी स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत होता. तितक्यात ती एकदम स्टाईलमध्ये चालत त्याच्याजवळ येऊन उभी राहिली आणि दोन्ही हात त्याच्या गळ्यात टाकले. आजचा भाग इथेच संपत आहे. लवकरच भेटूया पुढच्या भागात. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.